नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. अशा पद्धतीनं जर तुम्ही जोड गव्हाची kheer बनवाल तर स्वादिष्ट तर होतेच, पण खिरीला कन्सिस्टन्सी खूप चांगली येते. तर काय आहे ही पद्धत जाणून घेऊ आजच्या रेसिपीमध्ये. तर त्यासाठी मी एक सपाट वाटी जोड गहू घेतलाय आणि त्यासाठी गूळ घ्यायचा आहे एक वाटी, पण ती गच्च डोंगर भरून. खिरीच्या कन्सिस्टन्सीसाठी सगळा गहू मिक्सरच्या भांड्यात तीन चार सेकंद फिरवून घ्यायचा, जेणेकरून काही गव्हाचेच एक दोन तुकडे होतील आणि बाकीचा पूर्ण राहील. पहा अशा पद्धतीनं. आता हा सगळा गहू आपण धुवून घेऊ. पाणी टाकल्यानंतर थोडा वेळ ते शांत होऊ द्या, नंतरच वरवरचे पाणी टाकून द्या. नाहीतर गहू धुताना ढवळलेलं पाणी लगेच टाकून दिलं तर गहू बारीक करताना तयार झालेली जी थोडीशी पिठी ती पाण्यात निघून जाईल. दोन वेळा धुतल्यानंतर जास्तीचं पाणी घालून चार तास भिजत ठेवा. गहू भिजेपर्यंत आपण बाकीच्या साहित्याची तयारी करू.
म्हणजे तो लवकर शिजण्यास मदत होते.
मी इथं दोन चमचे बडीशेप, अर्धा चमचा सुंठ, चार पाच विलायची आणि पाव चमचा जायफळ घेतले. पाव वाटी खोबऱ्याचे तुकडे अशा पद्धतीनं कापून घ्या. खूप पातळ आणि खूप जाड पण नकोत. दहा बारा बदाम आणि दहा बारा काजूचे पण अशा पद्धतीने तुकडे करून घ्या. आता बडीशेप आणि सुंठ आपण एकत्र भाजून घेऊ. मी जेव्हा आपण गुळाचे गोडाचे पदार्थ बनवते त्यावेळी हे चार साहित्य एकत्र भाजून त्याची पावडर बनवते, पण प्रत्येक वेळी ही प्रोसेस करत नाही. एकदमच मोठ्या स्वरूपामध्ये पावडर बनवून भरणीत ठेवून ती फ्रीजमध्ये ठेवते. या पावडरमुळं खिरीला फार छान स्वाद येतो. आता कढईमध्ये तूप टाकून बदाम आणि काजूचे तुकडे पण चांगले भाजून घ्या. खोबरं भाजू नका. बडीशेप सुंठ थंड झाली की त्याची मिक्सरच्या भांड्यात पावडर बनवून घ्या.
गहू भिजायला
भिजायला ठेवून चार तास झालेले आहेत. ते सर्व पाणी काढून टाका. सर्व गहू कुकरमध्ये टाकून आता त्याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घाला.
गहू घेतलेल्या वाटीनेच साडेतीन वाटी पाणी मी कुकरमध्ये टाकले.
jodgahu शिजायला वेळ लागतो म्हणून मीडियम आचेवरती मी हे तीस मिनिट ठेवून नऊ ते दहा शिट्ट्या घेतल्या आणि गॅस बंद केला. गहू अतिशय मऊ शिजला होता, बघा तुम्ही पाहू शकता. आता तो सगळा एका पातेल्यामध्ये काढा. मिक्सरला बारीक केल्यामुळं त्याला जास्त घोटण्याची गरज नाही, त्यामुळं गूळ, बदाम, काजूचे तुकडे, ते तळतानाचं ते शिल्लक जे तूप आहे ते पण यामध्ये टाका. बडीशेपची बनवलेली दोन चमचे पावडर टाका आणि सर्व मिसळून घ्या. आता हे सर्व थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून यामध्ये वरून मी आणखी पाऊण वाटी गरम पाणी टाकलेलं आहे आणि ते सर्व मिक्स करून पुन्हा गॅसवरती ठेवलं. अधूनमधून त्याला हलवत राहिले कारण की ते पातेल्याला चिकटू शकतं. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये गॅस बंद केला. kheer तयार झाली. दूध आणि तूप टाकून ती तुम्ही खाऊ शकता. अशी बनवलेली kheer खूप स्वादिष्ट लागते, पण गोडाचे पदार्थ हे क्वचित आणि खूप कमी प्रमाणात खावे याची मात्र काळजी घ्या. आपण आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.